नाही, एक तर इंडिया अलायन्सच्या मागच्या आठवड्यामध्ये आमची सगळ्यांची बऱ्याच पक्षांची दिल्लीमध्ये चर्चाही झाली. काँग्रेस पक्ष गेले अनेक वर्ष याच्यावर काम करत आलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी काही फीडबॅक दिले आहेत. आमचेही काही सहकारी यांच्या मनात किंवा कार्यकर्त्यांच्या मनात, अनेक कार्यकर्ते आज मला भेटून गेले आणि त्यांच्या मनातही अस्वस्थता या विषयाबद्दल आहे. त्याच्यामुळे आम्ही काही लोकांना दिल्लीमध्ये काँग्रेस पक्षाची मागच्याही आठवड्यात मीटिंग झाली, ह्याही आठवड्यात आम्ही त्यांना भेटणार आहे, त्यांच्याकडूनही मार्गदर्शन घेणार आहे. आणि उत्तम जानकरांनी जो प्रयत्न करतायत त्याच्यामुळे जी तिथल्या तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की तिथल्या मतदारांच्या मनातली अस्वस्थता आहे, अशी काही अस्वस्थता असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे की त्यांच्या जे काही मनात आहे मायबाप जनतेच्या ते ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि ती अस्वस्थता काय आहे त्याचाही अभ्यास केला.
काही आज उत्तम जानकरांनी राजीनामा देण्याची भूमिका मांडली की आता राजीनामा देतो आणि मग परत 15 दिवसामध्ये निवडणूक घ्या आणि ती निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्या. म्हणजे आधी इकडे शपथविधी आमदारांची होत आहे आणि तुमचे आमदार राजीनामा देतो अशी जे ते भूमिका घेतात.
आमची एवढीच मागणी आहे इलेक्शन कमिशनकडे की जर समाजामध्ये, हा फक्त आमचा विषय नाही, कारण मीही त्या ईव्हीएमवर निवडून आलेली आहे, मी एक नाही 4 वेळा त्याच ईव्हीएमवर निवडून आली आहे, पण जर समाजामध्ये एवढी अस्वस्थता असेल एखाद्या विषयाबद्दल आणि समजा परदेशात अनेक मोठ्या देशांमध्ये आज ईव्हीएम वरनं ते बॅलेटवर शिफ्ट झाले, तर आमची एवढीच मागणी आहे की जर अशी अस्वस्थता समाजात असेल आणि जगामध्ये हा बदल होत असेल तर तो बदल आपणही करावा. जर ईव्हीएमचा वरून बॅलेटला शिफ्ट व्हा अशी जर मागणी समाजातून येत असेल तर त्याला अडचण काय?
ही मागणी घेऊन आपण सुप्रीम कोर्टात जाणार आहात का? त्याची चर्चा आहे.
आता ते सोमवारी क्लॅरिफिकेशन कळेल. आता अनेक लोक ज्यांना, म्हणजे मी आता तुम्हाला काँग्रेसचंही सांगते, म्हणजे संग्राम थोपटेंना अनेक बूथवर सिंगल डिजिट नंबरमध्ये पडत आले, which is impossible. आणि असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते. तर ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की हे असं होऊ शकत नाही, म्हणून ते उत्तम जानकरांचं जे उदाहरण आहे म्हणून त्यांनी एक वेगळा प्रयोग करता येते. तर असं जर असेल तर हा काही कुणाच्या वैयक्तिक विरोधात आम्ही लढत नाहीये. आमचं म्हणणं आहे कुठलंही इलेक्शन असावं ते पारदर्शकपणे व्हावं आणि जर समाजामध्ये त्या एखाद्या प्रोसेसबद्दल जर शंका असेल तर ते करेक्ट करायला काहीच हरकत नाही.
काही आज विधानसभेत विरोधकांनी बहिष्कार टाकला होता शपथविधीला, मात्र समाजवादी पक्षाचे दोन आणि काँग्रेस पक्षाचे आणि तुमचे बापू पठारे जे आमदार आहेत त्यांनी शपथविधी घेतलाय, म्हणजे अधिवेशन सुरू होण्याआधी खूप पडली आहे महाविकास आघाडी.
असं नाही, महाविकास आघाडीच्या मध्ये फूट नाही, ही फक्त शपथविधीचा इश्यू आहे, हा काय पॉलिसीचा इश्यू नाही आहे. इंडिया अलायन्समध्ये आम्ही सगळे एकत्र, आता उत्तर प्रदेशमध्ये जो मोठा इश्यू चाललेला आहे त्याच्यात अखिलेश यादवांबरोबर आम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर आहोत. संभलची जी केस झाली त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एखाद्या शपथविधीमध्ये एखाद्याने शपथ घेतली म्हणून काय अलायन्समध्ये एवढा मोठा
अबू आझमीने डिक्लेअर केले ताई, अबू आझमीने डिक्लेअर केले
नाही, पण
बाहेर पडले.
महाविकास आघाडीतून बाहेर पडू.
हा मग ठीक आहे, मी आता इंडिया अलायन्स सोमवारी जेव्हा मला अखिलेश यादव भेटतील त्यांना मी विचारेन,
ताई, अजित पवारांना मोठा दिलासा भेटला.
अजित पवारांना दिलासा भेटलाय.
इन्कम टॅक्सने जप्त केलेली जी प्रॉपर्टी आहे ती परत खुली केली अजित पवारांनी.
त्याची मला काय माहिती नाही.
संजय राऊतांचे भाऊ जे आहेत त्यांनी सुद्धा ईव्हीएमच्या विरोधामध्ये आवाज उठवला, त्यांनी सुद्धा फेरनिवडणुकीची मागणी केली आहे.
काय म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीची माहिती नाही.
म्हणूनच सांगते ना, समाजामध्ये जर एवढी चर्चा होत असेल तर मला असं वाटतं की जर जगामध्ये हा बदल होत असेल तर आपणही बदल करावा, त्याच्यात काय अडचण काय. त्याच्यामुळे ईव्हीएम वरून बॅलेटवर अमेरिका गेलेलं आहे, सगळेच देश बाहेरचे वेस्टर्न वर्ल्ड गेलेले आहे, आपण पण करावं.
बॅलेटवर निवडणुका घ्या अशी मागणी करताय ताई तुम्ही. मग
हो, अर्थातच बॅलेटवर घ्या हीच आमची मागणी आहे.
त्याला धरून प्रश्न असा आहे की ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना, निवडणूक आयोगानं काँग्रेसला पत्रव्यवहार केला होता की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन 3 डिसेंबरला आमच्याकडे आहे, पण काँग्रेसकडे पुरेसे पुरावे नव्हते. मग हा प्रॉब्लेम टॅकल कसं करणार आहेत इंडिया आघाडी?
नाही नाही, पुरावे नाही, अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत. तुमच्याच चॅनलवर प्रशांत दादांचा एक व्हिडिओ मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत. आमचं म्हणणं आहे की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल, म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना, ते का लीक होतात, कुणामुळे लीक होतात, कसे लीक होतात, ह्यात अजून आम्ही शोधतोय. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट जर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे तर तो आपणही करावा, एवढीच अपेक्षा आमची, एवढीच मागणी आहे. की काही
व्हीव्हीपॅटचा ना प्रशांत जगतापांनी पण तो मुद्दा मांडला होता की बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या येतात त्या वेगळ्या होतात, पण लोक असंही म्हणतात की आम्ही जे बटन दाबतो त्या चिठ्ठ्या बाहेर आल्या. मग हाही मोठा इश्यू होऊ शकतो ज्यावेळेस तुम्ही.
नाही नाही, म्हणूनच आम्ही म्हणतो ना की एकदा जर बॅलेटवर आलं तर हा कुठला इश्यूच राहत नाही ना. आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे. आपण वेस्टर्न वर्ल्ड, AI ह्याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतोय आहे, तर हाही करावा.
उद्या पवार साहेब मारकडवाडीला जात आहेत, आपण सुद्धा जाणार आहात का? आणि राहुल गांधी सुद्धा.
नाही नाही, पवार साहेब आणि जयंत पाटील जाणार.
आणि तिथल्या गावातल्या लोकांवर गुन्हे दाखल करते सरकार, 20 ते 30 लोकांना अटक करण्यात.
हे किती मला सांगा, हे लोकशाहीच्या किती विरोधात आहे मला सांगा. लोकशाहीमध्ये कुणाला एखादी मागणी, आता तुम्ही सगळे चॅनलवाले आहात, साधं बघा, तुम्ही इलेक्शनमध्ये प्रत्येक गाववाडी वस्तीवर जाऊन विचारत होता ना कुणाला मतदान करणार, काय आहे, कुणाची हवा आहे, मग तो पण गुन्हा झाला का? एखादी प्रोसेस, आणि ती प्रोसेस सरकार थांबवते, इलेक्शन कमिशन थांबवत नाही.
सरकार थांबवत एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल, एखादं ड्रिल घ्यायचं असेल, त्याच्यात गुन्हा कुठे आहे? तो कसा असू शकतो? आणि तो संविधानाच्या चौकटीतली ऍक्टिव्हिटी आहे ना.
नाही, राहुल नार्वेकर पुन्हा एकदा विधानसभेचे अध्यक्ष होण्यासाठी अर्ज भरतायत. गेल्या वेळेचा त्यांचा अनुभव तुमच्यासाठी काही चांगला नव्हता. यावेळेस परत विरोधी पक्षनेत्याचा प्रश्न आलेला आहे की अध्यक्ष ठरवतील तर आम्ही विरोधी पक्षनेता देऊ असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
2019मध्ये जेव्हा आमचे नंबर्स नव्हते केंद्रामध्ये तेव्हा हे लोक लीडर ऑफ ऑपोजिशन नव्हता. पण मला आठवत आहे की 1980 मध्ये नंबर्स कमी असले तरी काँग्रेस पक्षाने दिलदारपणे दाखवून मोठ्या मनाने लीडर ऑफ ऑपोजिशन MAHARASHTRA त केला होता. तर ह्या आत्ता जे सरकार आले त्यांनी तो निर्णय घ्यायचा.
निवडणूक निकालानंतर जवळजवळ 10-12 दिवसांनी सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला, मात्र तो तिघांचाच झाला. आणि आता पुन्हा पुन्हा तोच प्रश्न आहे की मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप, कारण राजकीय शेवटी खाते वाटप झाल्याशिवाय सुरळीत चालणार नाहीये. अजूनही त्यात कुठेतरी काय म्हणतात त्याला स्मूथनेस आलेलं दिसत नाही. तुम्हाला असं जाणवतं का की किंवा हे त्यात ऍक्सेप्टेड आहे?
नाही नाही, मला आश्चर्य वाटलं कारण आधी भारतीय जनता पक्ष म्हणजे एक 10 वर्षापूर्वी जेव्हा सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांचं खूप असं अग्रेसिव्ह लाईन असायची की पटकन या, पटकन सरकार स्थापना करा आणि पटकन कामाला लागा. त्यामुळे मलाही खूप आश्चर्य वाटलं जेव्हा भारतीय जनता पक्षाने जवळपास 2 आठवडे झालेत रिझल्ट लागून, म्हणजे मुख्यमंत्री व्हायला इतका वेळ, त्याच्यानंतर आता कॅबिनेट एक्सपॅन्शन, त्याला खूप वेळ लागला. आता का वेळ लागला याचं उत्तर तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट MAHARASHTRA ने त्यांना दिलेलं आहे, जर एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालेलं असेल तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे लोकांच्या अपेक्षाही अर्थातच असतील ना मग त्यांच्याकडून.
कदाचित उद्यापर्यंत वगैरे होईल असं अजित पवार म्हणतात, पण काय एवढं
मला दिल्लीमध्ये आता 3-4 खूप क्रिटिकल गोष्टी डिबेट चाललेलं आहे या पार्लमेंटमध्ये, त्याच्यामुळे गेले आठवडाभर आमचा त्याच्यातच खरं तर माझा तरी वेळ गेला. आणि MAHARASHTRA सरकार स्थापनेचा एवढा उशीर का होतोय हे दुर्दैव आहे, कारण लोकांनी जर त्यांना मतं त्यांना ते म्हणतायत तशी ती पास झाली असतील तर म्हणजे हा MAHARASHTRAच्या मायबाप जनतेला एक सरकार का स्थिर मिळत नाहीये त्याचं उत्तर खरंच म्हणजे मला माझ्याकडे तर नाहीच आहे. आणि आश्चर्य आहे की हे असं का होतं एवढा मॅन्डेट असताना.
ताई, जळगावचे तुमच्या
नवीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ईव्हीएमच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहे.
पक्षातील माजी मंत्री देवकर जे आहेत ते अजित पवारांच्या पक्षात सोमवारी प्रवेश करणार आहेत.
असतील, मला नाही माहिती,
सुप्रीम कोर्टात तुम्ही जाणार आहात का ईव्हीएमच्या विरोधात?
सोमवारी ठरेल.
काही राज्याची आर्थिक स्थिती काही चांगली नाही. मुख्यमंत्री म्हणले की आर्थिक स्थिती लावा आणि ज्या नगर परिषद महानगरपालिकेचा अस्वच्छ निधी आहे तो सुद्धा सरकार जमा करून घेते. आता राज्य सुरळीत होईल असं काय वाटतंय तुम्हाला? काय लाडली बहीणचा हा परिणाम आहे का?
एक नाही का अनेक गोष्टी आहेत त्याच्यात. एक तर अटलजी प्रधानमंत्री असताना त्यांनी एक FRBM, fiscal deficit मॅनेजमेंटचा एक ऍक्ट आणला होता, जो मनमोहन सिंग साहेबांनी आणखीन स्ट्रेंथन केला. त्याच्यामध्ये फिस्कल मॅनेजमेंट वर एक कॅप टाकलेला आहे. दुर्दैवाने आज अनेक राज्य भारतातली आहेत ती फिस्कल मॅनेजमेंट करतच नाहीये आणि MAHARASHTRA ही त्या फिस्कल मॅनेजमेंटच्या FRBM act follow करत नाही असा डेटा सांगतो. आणि एका काल मागच्याच आठवड्यातल्या चॅनलवर, मला वाटतं गिरीश कुबेर त्या चॅनलवर होते आणि त्यांनी सविस्तर MAHARASHTRA ची जी परिस्थिती आहे ही अतिशय चिंताजनक आहे आणि तो फक्त MAHARASHTRAपुरता सीमित विषय नाही आहे. देशाचा GDP आणि ग्रोथ ही यावेळेस 5.4ला ड्रॉप झाली आणि रेपो रेटमध्ये पण चेंजेस व्हावे, लोअर व्हावे असं परवाच्या दिवशी कॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल आणि निर्मलाजींचंही स्टेटमेंट होतं. त्याच्यामुळे इकॉनॉमी, त्याच्यावर मी मागच्या आठवड्यात बँकिंगवर बोलले की भारताची growth, economical situation, fiscal deficit अनेक राज्यांमधलं हे सगळं खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे. प्लस आपलं नेबरहुड म्हणजे बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान, त्याच्यामध्ये असलेली अस्थिरता हा एक पडेल आणि ग्लोबल म्हणजे आता ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जी टॅरिफचा उल्लेख केला, आता या टॅरिफचा इम्पॅक्ट खरंच ते करणार आहेत का नाही करणार, म्हणजे एकीकडे ग्लोबल स्लो डाऊन, दुसरा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आल्यानंतर टॅरिफ, त्याच्यानंतर भारत सरकारमधलं ह्या क्वार्टरचं स्लम्प जे 7% वरून 5.4 आहे, त्याच्यातून होणारी महागाई, बेरोजगारी, त्याच्यानंतर आपलं फिस्कल डेफिसिट या राज्याचा अनेक राज्यांचे ते फिस्कल डेफिसिट FRBM act आहे, प्लस नेबरहुड इश्यूज, आपण सगळीकडे नेबरहुड इश्यूज आहे, प्लस अमेरिकेमध्ये जी केस चाललेली आपल्याबद्दल, निज्जरची केस जी तुम्ही सगळ्यांनी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली, त्या केसची आता पुढच्या महिन्यामध्ये काहीच दिवसामध्ये खरं कॅनडामध्ये ती ट्रायल सुरू आहे. त्यामुळे मल्टिपल गोष्टी ग्लोबली आणि इंटरनली आणि स्टेट, म्हणजे स्टेट लेवलला एक गोष्टी, देशाच्या लेवलला एक गोष्टी आणि इंटरनॅशनली इंडियाज रोल, या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेट आता दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये या सगळ्यावर चर्चा व्हावी ही आमची सातत्याने मागणी.
नाही, निवडणुका जिंकावं म्हणून सगळं आर्थिक गणित जे बिघडलं, म्हणजे लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांचे वीज माफी असेल, यामुळे आता राज्य आणखी बिघडत 2-2.5 वर्ष लागतील असं अर्थतज्ञ म्हणतात. तुम्हाला वाटतं काही खरं?
नाही, data speaks louder than words, डेटाच सांगतोय ना ते. आणि आज कुठल्या तरी चॅनलचं मला हे आलंय की ते निकष बदलताय असं काहीतरी आलं, तर काय काय निकष बदलताय
नाही, फडणवीसांनी मुलाखत दिली 2100 रुपयांचा त्यावेळेस प्रश्न विचारला ना, त्यावेळेस त्यांचं एक विधान असं होतं की हे सगळं जे आहे ते बजेट ज्यावेळेस येईल, म्हणजे अर्थमंत्री ज्यावेळेस बजेट मांडतील त्यावेळेस बघू, असं त्यांचं होतं.
मार्च, हा त्याच्यामुळे मार्च मध्ये
आणि ते फॉर्म ज्या निकषांवर भरले गेले ते निकष कमी जास्त झाले.
हा मग त्याची क्लॅरिटी आपल्याला येईल अजून, त्याच्यामुळे
पण ही फसवणूक वाटते का जनतेची?
बघूया ना, डेटा तर येऊ दे, सगळा डेटा आल्यावर बोलू.
अंबेजोगाई.
नवनियुक्त मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, त्यांना तुम्ही काय प्रत्यक्ष शुभेच्छा वगैरे दिल्यात?
आणि मी ट्विट केलं, शपथविधी चालू असताना ट्विट.
नाही, not on social media, प्रत्यक्ष.
ठीक आहे, ते व्यस्त असतील ना आता, राज्य चालवायचे एवढे सगळे डिपार्टमेंट्स आहेत, ती बिझी असतील सगळे.
अंबेजोगाईमध्ये शासकीय रुग्णालयात बनावट औषधींचा पुरवठा होता आणि त्याविरोधात 4 जणांवर गुन्हा दाखल झाला आणि शासकीय रुग्णालयात हे सगळं घडलं.
शपथ घेतल्यानंतर दादांना तुम्ही
काय
बीड जिल्ह्यामध्ये
बीड जिल्ह्यामध्ये बनावट औषधांचा पुरवठा होता.
बनावट औषधाची केस नवीन नाही आहे, जुनी आहे. मी 1.5 वर्षापूर्वी रेस केलेली आहे. एक्सपायर्ड औषधं MAHARASHTRA च्या सिस्टममध्ये आहेत, हे मी 1.5 वर्षापूर्वी बोललेले. मी 1.5 वर्षापासून त्याच्या विरोधात बोलले.
तुम्ही इंडिया अलायन्सचा मुद्दा मांडला,
आजही पुन्हा तेच, म्हणजे ही
तेच समोर आले आहे.
हे परत आलंय, कारण एक्सपायर्ड औषधं सिस्टममध्ये आहेत, हे मी मागेही बोललेले.
परत
म्हणजे हा कंटिन्युअस इश्यू आहे, हा खूप सिरियस इश्यू आहे, कारण गरीब माणसाला तुम्ही एक्सपायर्ड जर औषधं देत असाल आणि ती सरकारने विकत घेतलेली औषध, it's a very very serious issue.
तर इंडिया अलायन्सचा तुम्ही मुद्दा मांडला. ममता बॅनर्जी काल एका माध्यमाच्या मुलाखतीत असं म्हणाल्या की इंडिया आघाडी स्थापन करायला मी मुख्य होते की मी पुढे होते. इंडिया आघाडीत आता जो आहे तो संवाद राहिला नाही, मला जर चान्स दिला किंवा मला संधी दिली तर मी अध्यक्ष होऊ शकेल इंडिया आघाडीचे. कसं बघता ममता बॅनर्जींच्या या विधानाकडे? कारण पवार साहेब स्वतः सगळ्या गोष्टी गेल्या अनेक दिवसापासून करतात.
मी नाही, अर्थातच त्यांचं स्वागतच होईल, कारण का ह्या लोकशाही टिकवण्यासाठी एक सशक्त विरोधी पक्ष हा कुठल्याही देशामध्ये असला पाहिजे, असं आमची आग्रहाची भूमिका आहे. त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस, किती यश आलं तरी समोर एक विरोधक असला पाहिजे चेक्स अँड बॅलन्सेससाठी, हे आपलं संविधान म्हणतं. त्याच्यामुळे जर दिदी ह्याच्यात काही पुढाकार घेणार असतील तर अर्थातच आम्ही त्याचं स्वागतच करू.
निवडणूक निकालानंतर वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचं विश्लेषण करतो आहोत, कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो आहोत. एकूण संघटनात्मक बदल काय अपेक्षित आहेत का? म्हणजे परवा असं बोललं गेलं की साहेबांची एक पद्धत आहे की विशिष्ट कालावधीनंतर भाकरी फिरवायची असते, अशा पद्धतीनं काय
आता पार्लमेंट नंतर आता आम्ही सगळे ह्या सगळ्या मोठ्या इश्यूजमध्ये पार्लमेंटमध्ये आता सगळेच व्यस्त आहोत, कारण का हे नॅशनल इंटरनॅशनल, परवा तुम्ही चायनाचं पण जयशंकरजींचं स्टेटमेंट बघितलं असेल. त्यामुळे ह्या खूप गोष्टी आणि मी मगाशी लिस्ट आउट केलेल्या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंटमध्ये चर्चा व्हावी. आम्ही पण चर्चा करतोय, डायरेक्टली सरकारशी पण चर्चा करतोय, त्यामुळे ह्या सगळ्याचा फॉलोअप आम्ही करतोय. त्यामुळे हे करत असताना हे पार्लमेंट संपेल 20 तारखेला, त्याच्यानंतर संघटनेच्या मीटिंग आणि
काही काल मुख्यमंत्र्यांनी मुलाखत दिली आहे, त्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरेंबद्दल ते बोलले की गरज पडली तर महापालिकेला आम्ही राज ठाकरेंना सोबत घेऊ. आज संजय राऊत म्हणतायत की भाजपच्या हातात एक खेळणं राज ठाकरे झाले, तुम्हाला देखील तसंच वाटतंय?
जर शब्द गरज असेल तर वाटलं असेल ते दुर्दैव आहे, पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे ना, त्या दोघांनी ठरवायचं एकत्र करायचं का काम.
राज ठाकरे पण ईव्हीएम मशीन विरोधात लढत आहेत,
हो, मला पत्र आलंय त्यांचं ह्याच्यावर की ईव्हीएमच्या विरोधातलं एक पत्र आलंय मला.
त्यानंतर त्याबद्दल चर्चा आहे.
हा,
त्यांची खंत
2014 पासून मी तो कुणी मला सांगितले नाही.
हो, ते पत्र आले आम्हाला आणि त्याच्यात त्यांचं असं म्हणजे correct me if I am wrong, पण त्याच्यात असं लिहिलं होतं की ईव्हीएम होत नाही तोपर्यंत आम्ही इलेक्शन लढणार नाही का, असं काहीतरी होतं त्याच्यात लाईन.
अनेक नेत्यांना.
नाही, अर्थातच ज्यांना
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे ईव्हीएम बॅलेट पेपर,
आमची मागणी आहे बॅलेटवर व्हावं.
कारण शिवसेनेची भूमिका आहे की जर बॅलेटवर नाही घेतलं तर निवडणुका बहिष्कार टाकायचा.
बघूया ना आता पुढच्या एक 15 दिवसामध्ये या सगळ्यावर चर्चा होईल. सगळ्यांची मतं आहेतच आणि स्ट्रॉंग मतं आहेत, त्यामुळे बघूया सगळ्यांची काय मतं आहेत.
आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने कुठेतरी फेरबदल पाहायला मिळतो. आज हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यभरात आंदोलन झाली, बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, बांगलादेशचा झेंडा देखील त्यांनी लावलेला पाहायला मिळाला. आपली काय भूमिका आहे सगळ्यावर?
नाही, आम्ही ऑलरेडी पार्लमेंटमध्ये याच्याबद्दल बोललेलो आहे. मी आत्ताच बोलले ना, ऑल अबाउट नेबर्स, त्याच्यामुळे सगळ्या नेबरहूड बद्दल सिरियस कन्सर्न हे मी स्वतः पार्लमेंटमध्ये पण बोलले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची भूमिका वाटते एकनाथ शिवसेनेची, पण पुण्यात तशी तुमची काय असते?
बघूया ना आधी, आता तर सेशन चालू आहे, सेशनमध्ये एवढ्या ग्लोबल, स्टेट आणि नॅशनल इश्यूज आहेत इकॉनॉमी बद्दल, which is really critical. ते झाल्यावर 20 तारखेनंतर बघू पार्लमेंट सेशन संपल्यावर.
ताई, अजितदादांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. खरं तर हा रेकॉर्ड आहे. भाऊ म्हणून अभिमान वाटतो दादांचा ताई?
नाही, शुभेच्छा सगळ्यांना, मी शुभेच्छा ऑलरेडी दिलेल्या आहेत.
दादांना खरं.
हो, सगळ्यांना, जे कोणी निवडून आले, कुठलंही पद त्यांना मिळालं तर त्याचा चॉईस असतो.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.